कोण म्हणते कला वाईट आहे? कोण म्हणते कला वाईट आहे? अरे अरे गणपती नाचला, शंकराने तांडव केलं, मीरा भक्ती रसात होऊन नाचली, सारं देवांगण नाचलं, आणि तू कलेला नावे ठेवतेस नालायका. कला ही जगी महान, कला ही जगी महान आहे लय मान. मी तिला मी तिला सोडणार नाही, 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 मी तिला मी तिला सोडणार नाही. कला गेली देवा धर्मात, कला गेली देवा धर्मात, इंद्र भेट, शास्त्र पुराण शास्त्र पुराण वाचून पाही, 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 शास्त्र पुराण शास्त्र पुराण वाचून पाही. असं घाबरून पडून जाऊ नको, समजलंस? आई तुझी आणि संस्कार दिले, विसरू नको त्या संस्काराला. मुर्दाला पाहतेस मट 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 नालायक कुठला. हे बघ, माझे कार्यक्रमात लगातार आहेत, मी महिना दोन महिने मी काही येणार नाही. आता तुला ड्युटी लागली ना, तू स्वतःचा डबा स्वतः तयार करायचा, ड्युटीवर जायचं आणि घरी परतून यायचास. आणि हो, इकडे ये, पडून जाऊ नकोस. आणि रात्रीच्या समयाला घरीच राहायचं, कुठेही बाहेर पाय ठेवायचं नाही. राहील लक्षात?
हो.
राहील लक्षात? हा, तेच म्हणते, चालली मी माझ्या कार्यक्रमावर, लक्षात ठेवायचं.
हो मा. हो. हो.
हे कोणाला डबा?
बाईनं काय म्हटलं पोराला? अरे गणपती नाचला, शंकर नाचला, विष्णू नाचला, सारं देवांगण नाचलं, पंढरपुरामध्ये भक्त नाचले, भक्तीने नाचल्या. कला वाईट आहे का रे मूर्खा? आणि तू मला मनाई करून राहिला. बाईला नशा चढली, कलेची नशा चढली. कोणाला दारूची नशा चढते, कोणाला गांजाची नशा चढते, कोणाला धनाद्रव्याची नशा चढते. महाबाप हो, काही काही शाहीर लोकाले आमच्या तमाशाची नशा चढली आहे. बायको सोडली, लेकर सोडले, गावही सोडलं आणि नागपुरामध्ये येऊन बसले किरायच्या खोलीत. अशी बी आहे शाहीर लोक काही काही. हे नशा आहे. तर बाईला नशा चढली कलेची. बाईनं काय केलं बघा. बाईला चढली, बाईला चढली कलेची धुंदी हो. बाईला चढली बापा कलेची धुंदी, विसरून गेली सख्य संबंधी. कला दाखवे जाऊन लोकांमधी. हिम्मत ठेवून, हिम्मत ठेवून, हिम्मत ठेवून.
मुलाचा बापा त्रासा पायी, मुलाचा बापा त्रासा पायी, आन त्रासनी आई, जीव दिला बापा ठाई, जय पेऊन जय पेऊन जय पेऊन हो हो हो.
आता बाईच्या बाईनं म्हटलं आहे का माझे कार्यक्रम लगातार आहे आणि मी काय महिना दोन महिने येणार नाही. आपला डब्बा करजो, ड्युटीवर जाजो आणि रात्री घरी राहायचो.
अवारदीप बाबा पंढरीजी ताजने यांच्याकडून वीस रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य प्रणाम करते, लाख लाख शुक्रिया.
आता बाईचा कार्यक्रम लावणीचा एका गावामध्ये आहे, एका गावात आहे आणि बाई आता ला, बाई लावणी दाखवणार तुम्हाला. आता बाईची लावणी पाहते, हा बाईचा कार्यक्रम पाहत आहे तुम्हाला. एका गावात दवंडी होते आणि दवंडी झाल्याच्या बाद बाई लावणी दाखवते तुम्हाला. आता लावणी बघा बाई, पहिली लावणी, हा पहिली लावणी.
चला, मी या गावचा ग्रामपंचायत चपराशी. माझं काम आहे नळ सोडायचं, गावात दौंडी देवाचं आणि लाईट चालू बंद करायचं सकाळ संध्याकाळ. सकाळी सरपंचानं फोन केला, म्हणे अण्णा ज्या गावामध्ये दौडी देऊन दे, आपल्या गावात शकुंतलाबाई सातारकर यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम आहे. हुकमाचा ताबेदार भाऊ मानव. चला जातो ना, दौंडी देतो बाबा पहिल्या चौकात. ऐका हो ऐका, आपण ऐका, लोकांना सांगा, हा चालू होत आहे, सुरू होत आहे. आज रात्री आठ वाजता आपल्या गावामध्ये श्री शकुंतलाबाई सातारकर यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम आहे. हो,
हॅलो,
बाबांजी मुसळे मोरेश्वर निखारे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. धन्यवाद.
नमस्कार जी, इकडे या भाऊसाहेब, एक काम पडलं. तुम्ही हे दौंडी जे दिली का नाही, हे दौंडी मला बरोबर ऐकायला आली नाही.
काऊन बैरास का?
नाही बहिरा नाही आहो, पण शेवट शेवट ऐकायला आली का बा आज काहीतरी नाच गाण्याचा कार्यक्रम आहे असं ऐकायला आलं फक्त.
आ आ शेवट शेवट.
हा हा, पहिलेपासून माझं लक्षच नाही ना तुम्ही दौंडी दिली तर.
अरे पहिले कुठे गेला होता? आता तुम्हाला लक्षात वर्षा राहील का?
हो तर द्या ना एकदा, का होत एकाचा
हा, आम्ही एकच गण देतो नवडी.
म्हणजे एकच डाव.
हा,
बरं, हे दौंडी कोणाकडून देता तुम्ही?
आम्ही ग्रामपंचायत चपराशी सरपंच साहेबाकडून.
म्हणजे सरपंच साहेबाकडून नाही ना? हा, प्रमोदजी ताजने पानठेलेवाले यांच्याकडून अकरा रुपयाचं पारितोषिक मिळालं. ठीक आहे, परंतु आता डबल देत नाही तुम्ही.
नाही नाही.
नाही देत, नको देऊ. मी इच्छा लोकांच्या दहा पंधरा लोकांच्या सह्या घेतो आणि अर्ज लिहितो का एका चौकावर दोन वेळा दौंडी दिली नाही म्हणून मी त्या सरपंचाकडे जातो आणि कसं तुले टाईट करायला लावतो.
हा,
पाहिजे आता मी जातो.
इकडे हा वय अपोजिट पार्टीचा माणूस.
अपोजिट काय सा?
हा बरोबर आहे, बरोबर आहे ना?
कसा अपोजिट? अरे अपोजिट म्हटलं म्हणजे झालं काय?
हो,
पण याचा सबूत तर सांग, काय बिघडलं?
चपराशाची निवड होती तेव्हा तुने फॉर्म भरला होता, तू हुकलास तर मी लागलो.
हा हा हा, म्हणजे ह्या कुर्रा का आला म्हणते का?
हा कुठं चाललास तू ना?
नाही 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 नाही, बरं थांबून जा.
हा हा
भाऊसाहेब, या माणसानी चपराशांनी दौंडी दिली इथं, पण कार्यक्रम कुठं आहे? शाळेमध्ये आहे का त्या बस स्टँडच्या पटांगणात आहे असं सांगितलं का? पाहून घे, मी सांगितलंच नाही.
पा हे तुझ्या पार्टीचे माणसं.
खऱ्या जर खरी जर समजा वर्तणूक ज्या माणसाची असेल का नाही तर जमाना चुलीमध्ये गेला असेल तरी चालते, तर सत्यता जिवंत आहे.
हा म्हणजे खरी वाट चालू, म्हणजे तू खरा आहे.
बरोबर आहे? तुला द्यावा लागल,
हा अबे राजा नाही देता.
नाही देत ना? ठीक आहे ठीक आहे, मी जातो.
अरे बाबा एक कशी खोटी मारून दे तर माहीत चपराशी कोणा चालली जाईल.
बरोबर आहे ना?
बरं ठीक आहे, आता ऐक चांगला.
सांग, बिलकुल चांगल्या पद्धतीने ऐकतो निघून.
ऐका माझ्या बंधू भगिनींनो, माझ्या आईंनो, माझ्या बहिणींनो, वृद्धांनो, म्हातारांनो, जवानांनो, त्याच्यापेक्षा जवानांनो, आ आज रात्री आज रात्री ठीक साडेआठ वाजता आपल्या गावामध्ये शाळेच्या पटांगणात शकुंतलाबाई सातारकर यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम आहे.
शाबास
हो,
शाबास, याले म्हणते डावडीने हे झालं परिपक्व काम.
याला गवंडी म्हणतात.
हा बिलकुल एकही शब्द नाही चुकला.
आणि मगानी देव तर गवंडी आहे का
मगानी चुकला होता, तुला कुठं आहे तर सांगत नाही का? पराठीत बसले असते का लोक बापा?
कोठी? अबे तो आवाज येते ना.
हा बरोबर आहे. बरं मला एक गोष्ट सांग, तो आणि मजाक करून पाहिली, हा खरोखर कामामध्ये किती तत्पर आहे म्हणून.
हा कोण कामामध्ये चप्पल ना मी.
बिलकुल प्राण झाला, आता झाला.
हा मग नव्हतो.
तर मला एक म्हणायचं आहे, तुले नाच गाणे पाहण्याचा शौक पहिलेपासून आहे.
अरे मला तर सवकच आहे तो.
मला जास्त नाही आहे, पण मी त्या बाईचं नाव ऐकलं होतं, नाच गाणं तिचं कधीच नाही पाहिलं.
हा
शकुंतलाबाई सातारकर म्हणजे नामांकित बाई आहे लावणी करणारी.
हा हो,
तर तुझ्या बरोबर जर मी आलो तर मला बी ते प्रसंग पाहायला भेटन.
तुला येत मी, तू भूतकाळा माणूस आहे.
काहून? नाही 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 नाही, अरे राजा पेट्रोल मी टाकीन दोनशे रुपये, तर त्याची चिंता करू नको का?
हा आता तुला पेट्रोल टाकशील ना, त्या पेट्रोलवर बद्दल गाडी तमाशा पाहायला जाते.
हा पेट्रोलवर कसा बसन का? गाडीमध्ये पेट्रोल टाकीन आणि दोघही भाऊ जाऊ आपण.
गाडी टाकशील का?
हा हा हा,
नाही, तू माझं पेट्रोल टाकीन म्हणतोस का नाही?
नाही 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 नाही
बद्दल त्या पेट्रोलच्या शिशीवर जातो पाहायला.
नाही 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 तू अर्थाचा अनर्थ लावते आणि दोनशे रुपये खर्च आले घेतो, चारशे रुपयामध्ये दोघं भावाचे होऊन जाते.
हा काय ले? हा म्हणजे दोनशे रुपये का टाकशील तू मला?
पेट्रोल टाकी आणि दोनशे रुपयाचं चहा पाणी आपल्याला सरत नाही.
हा गुपचूप चालतो.
हा बिलकुल चुपचुपात चालेल.
अरे हो का ते पैसे त्या दोनशे रुपयात का होणार आहे?
हा
बे पाय तमाशा पाहायला जावा होता कधी त्या बाईच्या अच्छा खाली येतात का बे साल्या किंदूसा.
काहीच नाही होणार. तर अभि तोंड सांभाळून मी तुला भाऊ म्हणतो, तू मला साल्या म्हणत,
आता मी साल्या होतो तू भाटा म्हणणार.
सारखंच झालं ना ते.
आ आता मी साड्या म्हणतो ना तर तू दादी म्हणला.
सारखं नाही झालं. अबे पण माझी बहीण आहे नाही ना आता हजर इथं, मग नाही तर मग माम घरी राहिली असती दिल्लीत असती तुला. ठीक आहे, तिथं कशा कशा नोटा घेतल्या तू?
अबे पाय ना चवळ करून आणलो. <laughs> बाय इकडं पाय साला हिसक सिना हात हात
नाही नाही नाही, एवढी मूर्खपणा कधीच नाही करणार आता आयुष्यात नाही केली तर आता करीन का का?
तो पाय गोपीचंदचा कसा पोरगा पाहिजे.
आता पाहू दे ना, त्या त्याचं काम आहे खरंच आहे बा. एवढाले पैसे
ये देखो कैसी है चम्म नम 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 तलवारीची धार.
बापरे, तुला कधीच्या नाही भाऊ पैशाचा, म्हणजे त्या बाईच्या अंगावर उधळायला घेतली का?
कायच्या अबे मी खाऊन पिऊन सुखी संपन्न माणूस
हो म्हणूनच पोट तो आला डम दिसते कवासाई भरून.
नाही तू यावा नाही का लग्न भाकरी खाया
बरं चाल असो, तू पैसे उधळतो तुला जवळ बसू देतो म्हणजे झालं.
नाही माझ्याजवळ बद्दल नको साल्या मी पैसे वरील आणि तू चुपचाप पाहिजे.
हो अरे तर मला कमीत कमी बसू तर देतो.
दोन फूट हित माजूर.
बरं दोन फुटाच्या अंतरानं बसीन पण बस, चाल लवकर.
चल चल.
नमस्कार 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 उबाडी वाशो, नमस्कार. तुम्ही माझ्या आतुरतेने वाट पाहतात ना, आले मी. नमस्कार पाहुणा, नमस्कार
नमस्कार नमस्कार. नमस्कार घेवाल तू नको येऊ.
अरे नमस्कार म्हणते, नमस्कार घे ना.
नमस्कार
नमस्कार.
पाहुणं. जरा मी लेट झाली अर्धा तास.
पाहुणं म्हणला का पावलं म्हणल्या?
पाहुणं म्हणाली हो वय पाहुणं.
पाहुणं म्हणला. हा बाई तुम्ही दोन घंटे अजून तुम्ही दहा मिनिट नसता आले का नाही आमचा पूर्ण पेंडाल फाटला असता.
हा पाहुणं बरं झालं तुम्हीच सांभाळून घेतलं या, नाहीतर झालं तुमचं गोलमोल झालं असतंय.
हा ओ तुम्ही उबारी म्हणले का उबारी म्हणले?
अहो उबाणी म्हणाली.
मला उबारी ऐकवाली बंडीची.
पाहुणं तुम्ही बी आहे लय दिसतंय तुमच्या मनातलं काहीतरी.
हा आ तू बाई बोट तोडतो नको बाई.
हा
तुम्ही आता दाखवा आपली वाली लावली नाही का?
काय पाहुणं, अहो दोन मिनिट माझे शिंगड द्या की
हा काय साठी
तुम्ही बघा ना हो.
दोन मिनिटात कुठून येता तुम्ही?
अहो आलीच मी.
या लवकर.
पाहुणं माझ्या रूमकडे कुठे चाललाय? इकडे खुर्च्या लागलेल्या आहेत तुमच्या.
नाही इकडे
नाही अहो बसा, येते मी माझ्या.
आता काय झोपून राहिलं?
बापरे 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 मित्र, नाणे सभा हे काऊन बंद झालं?
अरुण, एवढ्या दिवसापासून कार्यक्रम पुष्कळ बघितले, परंतु
खूप पाहिले. रामदास कांबली कामेश्वर यांच्याकडून शंभर रुपये सप्रेम भेट, नव्वद रुपये झाला.
तर आजपर्यंत पुष्कळ कार्यक्रम बघितले, परंतु आज त्या बाईची कला बघितली यार.
हो यार,
त्या कला बघितल्याच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली, हा हा रूपामध्ये बरोबर आहे, सुंदरता तर आहेच आहे, पण गुण पहा किती चांगले आहे.
का तिचं नाचणं ना का तिचं गाणं ना, स्वतः गाऊन नाचत बाई. हा सुंदर तर खूपच आहे, जशी सुंदर पाहिले आहे तसे तिच्या अंगात गुणही आहे.
अरे बापरे, असा हा बिलकुल बरोबर आहे. तर मी म्हटलं जर समजा हे बाई नाच गाणं करते, आता त्यामध्ये एक कल्पना अशी आली का आपल्या गावचे सदाशिव पाटील आहे, शाहिरीचं काम करते,
हा अरे हो, सदाशिवराव पाटील हो जी,
बरोबर आहे. वर्षाकाठी ते पन्नास साठ कार्यक्रम करतो आपण, त्याचे सवंगडी आहोत, बरोबर आहे.
हो हो ना,
साठ कार्यक्रम करतो आपण मोजून.
हा हा
जरी करताना जर समजा हे बाई त्या माणसासोबत म्हणजे सदाशिव पाटलासोबत जर जुळली, म्हणजे आली फडामध्ये जर आली, तर पाय अरुण आपल्याला कार्यक्रम सुधारणार नाही, पाटला नाही.
हा हा हो जी, शंभर ते दीडशे कार्यक्रम करू शकतो.
खरी गोष्ट आहे. आणि आपल्याला त्याच्या मागे दोन पैसे आपल्याला बी जास्तीचे भेटतील, बरोबर आहे.
हो, आपली गरिबी दूर होऊन जाईल. हा
तर पाय मला गोष्ट करण्याची चवी नाही आहे, म्हणजे चांगली गोष्ट करता येत नाही.
हा
तुला दोन शब्द चांगले बोलता येते आणि तू त्या बोल त्या बाई बरोबर चांगल्या पद्धतीने बोलू शकते.
हा हा हा
तर जेणेकरून असा बोल त्या बाईसोबत का त्या बाईच्या तोंडून हो निघलं पाहिजे.
हा त्याचं टेन्शन न घेऊन आण्यासाठी तू पाय मी कसा बोलतो तर, आणि म्हणजे पैसे जास्त उडाले, माझी ओळख दिल्या.
हा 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 म्हणूनच बिलकुल तुला पाहिल्याबरोबर ते बाई तुला जवळच बोल बसून बोला, मला मला काही त्याच्यात विषय नाही आहे.
हा नाही तुला ओळखत नाही.
तू लवकर जा, वेळ काही करू नको, लवकर जा, पटकन हो जा, जा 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 जा.
हा लवकर जातो, पटकन येतो. हा बस रे बाबा, अशी बाई दिली आमच्या सदाशिव पाटलाच्या फळात जामीन झाली का समजून घ्या आमची गरिबी दूर. हा चला जाऊन पाटील साहेबांना सांगतो, पण पाटील साहेबांना सांगायचं पहिले बाई संग शब्द एक बोललं पाहिजे. ते हो म्हणते नाही म्हणते, तिच्यासोबत बोललं पाहिजे. बाई हो बाई,
काय हो पाहुणं?
काय कलाकारी तुमच्या अंगात आहे.
हो जावा तिकडं.
ईश्वराला खूप गुण दिलं बाई हो तुमच्या अंगात.
अहो अहो आमची आम्ही कलाकार आहेत. हो बघा, आमचा धंदाच आहे.
हा हा
अहो लोकांसमोर सादर करायचं आणि त्यांच्या टाळ्यांची आपण प्रतीक्षा करायची, आणि होच आमचं काम.
हा हो बाई, या तुमच्या मी इतकं जास्त पाहिलंय पण तुमच्यासारखा नाही बाई. खरंच तुम्ही गुणवान आहात बाई.
असं म्हणतो या.
ही तुमची गुणवत्ता. एका वर्षात किती कार्यक्रम करता तुम्ही?
अहो पाच पन्नास करतो की.
फक्त फक्त.
होय होय पाहुणं.
आणि बाई तुम्ही एका वर्षात जरी शंभर ते दीडशे कार्यक्रम केले
हा
तर तुम्हाला कसं वाटल?
शंभर ते दीडशे पाहुणं माझी गंमत करता की काय हो?
हा नाही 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 नाही,
अहो पण ह्यो कसं शक्य आहे?
हे शक्य आहे, शक्य आहे तेव्हाच म्हणतो बाई.
कसं? हा
तुमच्या अंगातली कलाकारी आणि माझ्या गावाला सदाशिवराव पाटील नामवंत शाहीर आहेत, नामवंत आहेत, गुणवान आहेत, धनवान आहेत, पैशाची कमी नाही आहे.
हा असं म्हणतो या.
हो जी.
तर मग पाहुणं, पण म्या म्हणते तुमची शायरी सदाशिवराव पाटील या शकुंतला शेण आपल्या फळामध्ये घेतील की काय हो?
हा हा काहून नाही घेतील? मी तुम्हाला त्याच्यासाठीच पहिल्यांदा अगोदर विचारलं. बाई तुम्ही जरी आमच्या सदाशिव पाटलाच्या फळामध्ये सामील झाले का पहा तुमचे कार्यक्रम.
असं म्हणतो या.
हा हा
अहो पाहुणं, मग तुमच्या शाहीर सदाशिव पाटलांना जाऊन सांगा की शकुंतला बाई त्यांच्या तमाशात नाचा या तयार आहे म्हणून.
हा बोट मोठ्याने टोचते.
अहो तसं नाही, आठवण म्हणून करून देते आम्ही.
हा आठवण चिमटे घेता.
पर पाहुणं यो बघा, नाही या क्षणी तर नाही येऊ शकणार.
हा हा
अहो लईच कार्यक्रम आहे आमचे, या गावाहून त्या गावी, त्या गावाहून त्या गावी जावं लागतं या.
तुमचे हो.
आता तर लईच कामात आहे. पर पाहुणं येईन मात्र खरं.
आ आ आ
तसं आता येते की.
या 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 हिरवा जमलं काम. पाटलाचंही काम जमलं ना महाही जमलं. त्याचे तमाशे मला पैसे भेटतील ना. चला जातो पाटील साहेबाकडे, हे खुश खबर सांगूनच येतो. चालतो चालेल बाबा गंगा. पाटील पाटील साहेबाला सांगतो. हा पाटील साहेबांना बाया कधी नाचवल्या नाही, पण सांगतो पटवतो त्याने माझी गोष्ट ऐकतील. पाटील बाबा, ओ पाटील काकाजी, हो जी, नमस्कार नमस्कार करतो बाबा.
अरे कोण अरुण? <laughs> अरे लय दिवसात आला रे बाबा. नमस्कार. का रे अरुण?
हा
अरे दिवाळी सारखं सीजन चाललं, एक तमाशा नाही लागला रे.
हो कसा लागल?
लहान लहान शाहीर लोकांचे तमाशे लागून राहिले
लहान लहान साहेब लोकांच्या तमाशा लागणार.
आणि आपल्याला नाही लागून राहिला, आपण घरी बसलो.
आपला कसा लागत? लहान लहान शाहीर बाया सगळं तमाशा करतात.
हो हो
हा, आणि आपण बाया सगळं तमाशा करत नाही.
करत नाही बाबा.
आणि बाईनं माणसा तमाशा पाहून लोक लगेच दुरून जाते.
हो हो
हा हो, ते आलीच गे गेली गे त्याची अदितीने फजिती गेलं, ते लोकांना आवडतं झगडा.
हो हा हा
हा, पण बाबाजी आपण शाहीने माणसं, आपण बाया सगळं दुय्यम घेत नाही.
हो नाही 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 नाही
अरे आपल्या जीवनात नाही घेतली तर या बुडपणात घेऊन का नाही?
हा नाही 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 हा
पाटील साहेब, काल तुम्ही घरी नव्हते,
नाही, काल बाहेर गेलो होतो.
कळमेश्वरला गेलो होते, तिकडे मुक्काम करून टाकला.
हा हा हा
पण आपल्या गावात शकुंतलाबाई सातारकरचा डॅन्स होता.
शकुंतलाबाई सातारकर नाव ऐकलं पण पाहिलं नाही मी.
नाव ऐकलं? नामांकित आहे. नाही पाहिलं तुम्ही होतेच नाही का?
हा बरोबर आहे, बरोबर.
का तिचा डॅन्स जी आणि का ते बाई सुंदर आहे जी पाहिले.
हा अरे बापरी,
अरे खूपच सुंदर, इंद्राचे परीच.
अरे बापा बापा, हा
हो जी हो जी, का लोक जमले ते कमसे कम पाच हजार लोक जमले.
अरे बापा,
हो जी, का तिच्या डान्सचं का तिचं काम.
हा
पण मी नाही मी नाही काय कमी नाही केले.
तू तू गेला होता का?
मी गेलो होतो, पाच हजार रुपये फेकले बाईच्या अंगावर.
हा हा का फोकणाऱ्या मारतेस रे?
अरे हो ना,
त्या खर्याले तुझ्यापाशी पैसे नाही रा दहा रुपये, मग पाच हजार चोरी करून आणले का?
अरे हो नाही आहे, पाच हजार रुपये फेकले.
पण आणले कुठून?
हा, माया बाप सोपरी झोपला होता, चुपचाप गेलो आणि कुठ चुपचाप गेलो अंगणात आणि सोडला बकरा.
हा हा
बा कुठं होता बकरा, आणि बकरा इकला पाच हजारात, वीस हजाराचा बकरा पाच हजारात.
हा मग अरे बापा, शाबास शाबास.
आणि गेलो बाईच्या तमाशा पावले.
हा हा
आणि जशी जशी बाई जाते तसा तसा खिशात टाकून वरतून फेको पैसे.
अरे बापा,
पुरा लोक माग पाहिजे.
हा असं?
हो, कोणी हसत ना कोणी थुकत माग.
अरे वा वा वा. हा हा हा
हो हो जी. अरे बस तमाशा खतम झाला बाबाजी.
बाई तर म्हणजे खुश झाली अस.
अरे बाई खुश, एकदम खुश.
हा हा
बाबाजी तमाशा खतम झाला आणि मी गेलो बाईपाशी.
हा हा हा
बाई उठली, उभी झाली, म्हणते नमस्कार पाहुण्या. म्हणलं नमस्कार.
हा
हा, मग बोललो तिच्या संग, बाई तुम्ही म्हणलं एका वर्षात तमाशे किती करता?
हा हा
आता करतो ना म्हणे पाच पन्नास.
हा
म्हणलं बाई तुम्ही एका वर्षात जरी शंभर दीडशे कार्यक्रम केले तर?
हा
म्हणजे हे कसं शक्य आहे? म्हणलं शक्य मी करून देतो. म्हणलं माझ्या गावात मानदार इमानदार पैसेवाले धनवाले सदाशिवराव पाटील मोठे शाहीर आहेत. म्हटलं मोठे शाहीर, धनवान आहेत, गुणवान आहेत, रूपानं चांगले आहेत.
हा हा मानव सांगितलं तिले.
हो जी, आणि दयावान आहेत म्हटलं बाई.
हा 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 हा
बाई म्हणलो त्याचं गाणं म्हणलो, तुमचं नाचणं म्हणलो, तुम्ही तुम्ही आमच्या फळात मिसळले का एका वर्षात शंभर ते दीडशे कार्यक्रम करता म्हटलं.
हा हा हो हो हे बरोबर आहे.
हा हा, तर बाबाजी तिले मिसळून बाई म्हणे तुम्ही म्हणाल ते पूर्व दिशा म्हणे
हा पण बाई का म्हणे? हा येतो म्हणे का आपल्या फळात?
येतो म्हणे. हो जी, हा घेऊ ना.
मग का आपल्या फळामध्ये घेऊन का बाई ते? बाई तर आपण कधी नाचवली नाही.
नाही नाचवली पण आता नाचवू.
आणि दोन नाचे आहेत तर
दोन नाचे आहेत एक नाचा कॅन्सल.
<laughs> एक नाच्या कॅन्सर, एक नाच्या आणि एक आणि एक बाई, हा
हो एक नाचा त्याले एक बाई आणि तोही नाचायला एक मला कारण मी रुगला नसेल.
हा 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 बाई यायला तयार झाली.
हो हो तो ना मी बस काम खतम. बस बाई यायला तयार आहे.
बरं, ठेवून तिला आपल्या फडात.
हा पक्का पक्का.
हा पक्क ठेवून हा असा
मापाचे नंबर आहे जी. हो जी. दुसरी गोष्ट, इकडं माई काकी मेली,
हा हो, मागच्या वर्षी अकराव्या महिन्यात एक तारखेला.
पाटली मेली, मेली ना, इकडं तिले नवरा नाही.
हो हो मेली. तर तिला नवरा नाही तर आपल्याला का करायचं आहे?
अरे आपल्यालाच करायचं आहे, लोकांना नाही करायचं आहे.
कसं रे कसं?
हा इकडं पाटली नाही आहे, तिले नवरा नाही आहे, दोघं जण हुरटबाज कोंबड्या जेवानी.
हो हो
ह्या खुळूक कोंबड्या जेवानी.
हो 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 हो
एक काम करा, द्या दो द्या पाच पावली पुजून,
पाच पावली पुंजन म्हणजे?
तिच्या सगळं लगन लावा, गंधर्व विवाह.
अरे पागला, अरे मी त्या बाईला पाहिलं नाही, नाही तिला नाच पाहिला, आणि लग्न कसं करीन रे तिच्या बरोबर?
अ हा हा अरे बाप रे बाप रे, पावाची गोष्ट सोडा, महाड मीनं पाहिलं तुम्ही पाहिले, एवढी सुंदर आहे ती.
अरे पण ते बाई हो म्हणते का नाही म्हणते?
हो म्हणते. पहिले ह्या गोष्टी नाचा करायच्या, मग ह्या गोष्टी झाल्या का असतील त्या गोष्टी.
हा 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 हो
हा बाई म्हणा मी बुडा, बाई बनशील का म्हणा बुडी.
हा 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 बरं, आपण पहिले तिले पाहू.
हा असं पण द्या. हा हा हो जी.
मी पहिले तिले पाहिन कशी आहे काय, आणि तिला डान्स पाहिन, त्याच्या बाद पुढच्या गोष्टी करीन.
हा हा पण कर जा.
हा तोपर्यंत नाही करत.
नाही आम्ही कधी कधी येतो ना, तुम्ही चहा म्हणता तर आम्हाला शरम लागते.
आणि समजा तिची इच्छा नसली आणि आपण फालतूच्या गोष्टी करून ते बाई आपल्या शिवा देईन,
हा हा शिवा देणे नाचायलाही नाही ना.
नाचायलाच नाही ना.
हो पहिले तिचं पाहून घ्यायचं एवढंही, त्याच्या बाद बरी म्हणा कर.
हो हा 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 पक्क कार्यक्रम लागला का तिला बोलू आपण, आहे ना?
हा बरोबर आहे. हो जी. हा मामाचे नंबर आहे जी. हो जी बिलकुल, तुम्ही निश्चिंत राहा.
हे गाठे
बरं बाबा येतो मी.
दोन गडी गेले बापा पाटलाचे घरी, दोन गडी गेले बापा पाटलाचे घरी, म्हणे एक बाई आहे नाचणारी, तिला फळामध्ये घेतल्यावरी कळेल तू
कळलं तू मला दिले हो दीदी, कळलं तू कळलं तू मला हो, कळलं तू मला दिले हो दीदी.
पाटील म्हणे आणा तिला ठेवू, आणा फळामध्ये घेऊ, आणि कला तिची.
पाहू. पाटील म्हणे, आणा तिला ठेवू आणि फळामध्ये घेऊ आणि भरपूर पैसा देऊ. पाहू नकल.
लावो पाऊल लेला दिरे हो दिदी पाऊल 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 लेला हो पाऊल लेला दिरे हो दिदी.